पखवाज. वारकरी संप्रदायामध्ये जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की लावणी मृदंग श्रुती टाळ घोष सेवू ब्रह्मरस आवडीने. या न्यायाने या ठिकाणी काही शास्त्रोक्त पद्धतीचा पखवाज काय असतो, काय वाजवला जातो, आपल्या ग्रामीण भागामध्ये काही लोकांना ज्ञात नाही. कारण आपल्या इकडे कसं होतं की पखवाज वाजवण्यापेक्षा बडवला जातो. पखवाज बडवायचा नसतो, पखवाज वाजवायचा असतो. वाजवणं म्हणजे काय, आपण जसं बोलतो तसं आपला पखवाज बोलला पाहिजे. ज्यांनी मला घडवलं ते आदरणीय आळंदीचे एकनाथ बाबा कोष्टी, आपल्या विठ्ठल महाराजांचे सख्खे भाऊ, त्यांच्याकडे जवळजवळ तीन वर्ष मी शिक्षण घेतलं. त्यांनी जे काही शिकवलं ते तुमच्या पुढे मांडण्याचा एक माझा मानस आहे. आणि थोडी भीती वाटते की नामदेव काकांच्या समोर वाजवायचं, थोडी भीती वाटते, पण हरकत नाही, एक प्रयत्न करूया. जसं आपण बोलतो तसं आपला पखवाज बोलला पाहिजे. काही उदाहरण आहेत, काही बोल आहेत. धान्य धिकिट धातिरकिट धिकिट कथा गदी गण, धान्य धिकिट धातिरकिट धिकिट कथा गदी गण नग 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 धीर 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 धातिरकिट धिकिट कथा गदी गण धा तकिट धा धातिरकिट धिकिट कथा गदी गण धा तकिट धा धातिरकिट धिकिट कथा गदी गण धा तकिट धा. कत्तिट कत्तिट गेगेतिट गेगेतिट कतक धिकिट कथा गदी गण धा तिट कथा गदी गण धा तीट कथा गदी गण धा तिट कथा गदी गण धा कथ धा कथ धा तिट कथा गदी गण धा कथ धा कथ धा तिट कथा गदी गण धा कथ धा कथ धा. अशा अनेक रचना आहेत. काही विशिष्ट अशा रचना दाखवतो. माले हे पवित्र तीर्थक्षेत्र आहे. छत्रपती महाराजांची, दोन्ही महाराजांची इथे भेट झाली होती. त्या महाराजांचा घोडा या पखवाजाच्या माध्यमातून आपण ऐकूया. घोडा कसा पळतोय, त्या घोड्याच्या पळण्याचा आवाज सर्वांनी डोळं झाका म्हणजे तो घोडा कसा पळतोय तो आपल्याला भास होईल. आता घोडा पळायला लागला आहे. घोडा पळायला लागल्यानंतर गाढव सुद्धा पळायला लागलं. आणि या दोघांना पाहिल्यानंतर रेडा सुद्धा म्हटला की हम भी कुछ कम नाही. अनेक रचना आहेत. आळंदीच्या सोहळ्यामध्ये आपण ज्ञानोबा तुकोबारायांचा जयघोष करतो. ज्ञानोबा.